नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या नऊ मार्च एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ही नंदिनी जरी किती आपल्या काव्याला समजून सांगत असली तरी पण काव्याचं काही मन नसतंच. काव्याला वाटतं की नाही नाही, ताई सर्व चुकीचं सांगते. आता काव्या ह्या आपल्या नंदिनीला बोलून जाते की ताई तुला का कळत नाही, हे माझं प्रेम अगं जीवावर आहे, त्यामुळे मी एवढं टेन्शन घेते. काव्या बोलते की ताई जीवाचं प्रेम तुझ्यावर नाही आहे. असं जेव्हा आता ही काव्या या नंदिनीला बोलते त्यावेळेस नंदिनी बोलते की अगं शेवटी आता आमचं लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर नक्कीच होईल प्रेम. असं जेव्हा ही नंदिनी आता काव्याला बोलते त्यावेळेस मात्र काव्या खूप टेन्शनमध्ये येते, कारण आता काव्याचं ह्या जीवावर खूप जीवापाड प्रेम असतं. विक्रमदादा आणि मालिनीताई ऐकत असतात. त्यानंतर इकडे नंदिनी बोलते की त्यांनी मला प्रेमापेक्षा मोठा जो काही अभिमान दाखवलेला आहे त्यांचं मला खूप कौतुक करावंसं वाटतं, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या बहिणीला सांगत असते. तर काव्या बोलते की अगं ताई तुला कसं कळत नाही आहे, तुला काय करू मी कसं समजावून सांगू. तर नंदिनी बोलते की नाही नाही, जीवाने माझ्यासाठी जे काही केलेलं आहे त्यासाठी मी आयुष्यभर ऋणी राहील, असं पण इकडे ही नंदिनी आता या काव्याला बोलते. जेव्हा सर्व समाज माझ्या विरोधात होता तेव्हा फक्त जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवून माझ्यासमोर जो अभिमान दाखवला आहे तोच खरा विश्वास माझा खरा ठरलेला आहे. त्यामुळे मी माझा निर्णय नाही बदलू शकत काव्या, आता तुला मी सर्व सत्य सांगून टाकलेलं आहे, असं पण नंदिनी ही काव्यासमोर बोलत असते. आणि इकडून पार्थ आणि जीवा जे असतात ते सर्व ऐकत असतात. कालपर्यंत जीवा फक्त माझ्यासाठी एक जीवा होता, आज तो माझा नवरा झालेला आहे, असं जेव्हा नंदिनी आता ह्या काव्याला बोलते तर आता इकडे काव्याला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी जीवा देशमुख मधला जीवा तो माझा जीवा झालेला आहे. ज्या क्षणी त्याने मला बायको म्हणून स्वीकारलेला आहे तेव्हाच तो माझा नवरा झालेला आहे. पहिल्या क्षणापासून बायको म्हणून ठाम म्हणून उभं राहणाऱ्या माणसाला नाही मी माझ्यापासून लांब नाही त्यांना दूर लोटू शकत. संसार जो निभवायचा असतो तो हिंमत जी आहे ती हिंमत माझ्यामध्ये आहे. जोपर्यंत जीवा त्याच्या तोंडाने मला घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही, असंही नंदिनी आता या काव्याला बोलत असते. आणि काव्या आता ह्या नंदिनीकडेच बघत राहते आणि हे घरातील जे सर्वजण उभे असतात ते सुद्धा ह्या आपल्या नंदिनीकडे बघत राहतात. त्यानंतर आता मालिनीताई जे असतात त्या सर्व ऐकतात. मालिनीताई लगेच बोलतात की खरोखर ही जी काही नंदिनी आहे ना ती एक हिरा आहे हिरा, असं पण इकडे ही मालिनीताई आपल्या मनाशी बोलत असते. नंदिनीने जे काही काव्यासाठी ट्रेमध्ये चहा आणलेला असतो तो चहा आता नंदिनी ही आपल्या काव्याला देते, परंतु काव्या काही तो चहा प्यायला तयार नसते. तेवढ्यामध्ये आता इकडे जीवा जो असतो तो जीवा आता सर्वांसमोर येतो आणि या आपल्या नंदिनीकडे बघत राहतो. तर इकडे ही काव्या जी असते काव्या बोलते की नको मला तुझा चहा, असं पण इकडे ही काव्या म्हणत असते.
आणि जो जीवा आहे तो आता आपल्या हातामध्ये तो चहाचा कप घेतो आणि स्वतःच तो चहा पिऊ लागतो. तेव्हा मात्र इकडे ही जी काही आपली काव्या असते ती आपल्या भावाकडे बघत राहते. जेव्हा आता जीवा ह्या काव्याच्या हातातील तो चहा घेतो आणि पिऊ लागतो तेव्हा मात्र नंदिनीसुद्धा या काव्याकडे बघत राहते, कारण आता काव्या ही जीवाकडेच बघत राहते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की शारदा जी असते, शारदा घरामध्ये असते आणि शारदा ही आता छान प्रकारे घरामध्ये असलेल्या देवीची पूजा करत असते. शारदा बोलते की माझ्या मुलींना आता ज्या काही संकटात तू टाकलेलं आहे त्यांना तू जगण्यासाठी बळ दे, जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत त्यातून बाहेर येण्यासाठी त्यांना बळ दे, असं पण शारदा ही देवी मातेसमोर बोलत असते. सर्व काही स्वीकारण्यासाठी ताकद दे, असं पण इकडे ही शारदा आता देवी मातेसमोर बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये आता समोर जे काही हळदी कुंकवाचं ताट असतं ते हळदी कुंकवाचं ताटच खाली पडतं आणि जे काही हळदी कुंकवाचं ताट खाली पडतं त्यामुळे आता इकडे ही शारदा खूप घाबरते. शारदा बोलते की देवा, हे तर खूप तू अशुभ संकेत दिलेला आहे, काय करणार मी, असं पण इकडे ही शारदा आता ह्या देवी मातेसमोर बोलते. काही अशुभ तर घडणार नाही ना, काही वादळ तर येणार नाही ना, असं पण इकडे ही शारदा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली शारदा असते ती बोलते की नाही नाही, मी इथून पुढे अजिबात वेडवाकडं बोलणार नाही आहे. हा सर्व मनांचा खेळ असतो, नशिबाचा खेळ असतो. देवी, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज मला असं वाईट काही तू दाखवू नको. माझ्या मुलींनी आत्तापर्यंत खूप काही सोसलेलं आहे, आता त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलंच विघ्न येऊन देऊ नको, असं पण देवी मातेसमोर ही आपली शारदा प्रार्थना करत असते. तुला आता ही कळकळीची विनंती आहे, असं पण इकडे शारदा ही म्हणत असते. तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही शारदा समोर देवी मातेसमोर असते तेवढ्यामध्ये तिला खूप खोकला येऊ लागतो. तेवढ्यामध्ये आरोशी तिथे धावत पळत जाते. आरोशी बोलते की काय होते आई तुला. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही आपली आरोशी असते तिच्यासमोर ते जे काही कुंकवाचं ताट पडलेलं असतं ते तिच्या लक्षात येतं. ती बोलते की आई, इथे ताट पडलंय, तुझं लक्ष का नाही आहे. त्यावेळेस इकडे ही जी काही आपली शारदा असते ती बोलते की अगं माझा हात लागला त्या हळदी कुंकवाच्या ताटाला. त्यानंतर आरोशी या शारदाला इकडे समोर घेऊन येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता काव्या ही रागारागच इकडे रूममध्ये आलेली असते. काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. काव्या ही रूममध्ये येते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते. काव्याला आता रूममध्ये आल्यानंतर ह्या नंदिनीचं सर्व काही बोलणं आठवत असतं. नंदिनी बोलली असते की जरी पण कालपर्यंत काव्या जीवाचं प्रेम तुझ्यावर होतं तरी पण जीवा आज माझं झालेलं आहे, माझं त्याच्याशी लग्न झालेलं आहे, हे सुद्धा सर्व आता काव्याला ह्या नंदिनीचं बोलणं आठवत असतं आणि काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता काव्याच्या पाठीमागे लगेच नंदिनीसुद्धा तिथे रूममध्ये येते आणि नंदिनी आता काव्याच्या रूमच्या समोर आलेली असते.
नंदिनी आता ह्या काव्याला खूप काव्या काव्या असा आवाज देते, परंतु आता काव्या काही दरवाजा उघडायला तयार नसते. त्यानंतर नंदिनी बोलते की काव्या तू दरवाजा का लावून घेतलास, प्लीज दरवाजा उघड काव्या तू, असं नंदिनी ही काव्याला बोलत असते, परंतु काव्या काही दरवाजा उघडत नसते. नंदिनी लगेच बोलते की अगं तू अशी माझ्यावर का चिडतेस, शेवटी आपण बहिणी आहेत, असं वाद करून काय होणार आहे, तू मला काय करतेस हाक तरी दे. तेवढ्यामध्ये आता काव्या लगेच बोलते की अगं तू सतत माझ्या बोलण्याला विरोध करतेस ताई, आणि कशी तुला हाक देऊ, मला नाही यायचं, बाहेर जा तू, असं पण काव्या ही नंदिनीला बोलते. नंदिनी बोलते की नको बोलू, तुला माझ्याशी नाही बोलायचं तर, परंतु तू कालपासून काही खाल्लेलं नाही आहे, चल बाहेर ये आणि काहीतरी खाऊन घे, असं पण इकडे नंदिनी ही आपल्या बहिणीला बोलत असते. काव्या ही नंदिनीला बोलते की ताई तू पोटभर खा, मला नाही यायचं. तर नंदिनी बोलते की बरं ठीक आहे, तुला माहीत आहे ना काव्या, तू जेवल्याशिवाय मी जेवणार नाही म्हणून, आणि तू जेव्हा खाशील तेव्हाच मी खाईल, असं पण ही नंदिनी आपल्या बहिणीला बोलते. त्यानंतर इकडे नंदिनी पुन्हा काव्याला बोलते की चल काहीतरी खाऊन घे, तर इकडे काव्या नकार देत असते. त्यानंतर आता नंदिनी बोलते की ठीक आहेस, नाही जेवायचं ना तुला, तर काव्या नाही असं बोलते. तू उपाशी राहणार तर मी पण उपाशीच राहणार बघ तू काव्या, असं पण नंदिनी ही आपल्या बहिणीला बोलत असते. आणि तू हट्टी तर मी डबल हट्टी, हे पण लक्षामध्ये ठेव, असं पण ही नंदिनी आता ह्या काव्याला बोलते. अगं प्लीज ऐक माझं, मी मोठी बहीण आहे. तर काव्या लगेच बोलते की अगं हाच प्रॉब्लेम आहे माझा, तू मोठी बहीण आहे, तुझ्या जागेवर जर दुसरं कुणी असतं ना तर काय केलं असतं सांगितलंच नसतं तुला, असं म्हणत आता इकडे ही जी काही नंदिनीला काव्या आता मारायला धावलेली असते. आता इकडे ह्या काव्याला आणि नंदिनीला दोघींनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज काव्याने हात वर केलेला असतो. हे बघून नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर नंदिनी बोलते की काव्या, आजपर्यंत मी तुझी मोठी बहीण आहे, ही तुझ्यासाठी खूप बेस्ट गोष्ट होती, परंतु चक्क आज तू हात वर केला, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या काव्याला बोलते. त्यानंतर आता इकडे काव्या बोलते की ताई तुला नाही कळणार. तर नंदिनी बोलते की अगं तू असं काय करतेस, मला सर्व गोष्टी समजतात, आपण दोघी जर एकमेकींशी नाही बोललो तर कसं समजून घ्यायचं सांग ना मला. तर इकडे काव्या लगेच बोलते की अगं कसं समजू, किती समजू ताई तुला मी, तू ऐकतच नाही आहे, तू समजून घेतच नाही आहे, तुझ्या डोक्यात जात नाही आहे, काय करू मी सांग ना मला, असं पण इकडे ही आपली काव्या बोलत असते. माझी बहीण माझ्या डोळ्यामध्ये बघून मला सांगायची तिला काय झालं, परंतु काय करणार. त्यानंतर काव्या बोलते की तुला नाही कळणार गं माझं दुःख, काय करणार आहे मी, तुला सांगू सांगू कंटाळले मी.
त्यानंतर आता नंदिनी बोलते की माझं लग्न माझ्या मनाविरुद्ध झालं आणि तुझं लग्न सुद्धा मनाविरुद्ध झालं, तरी पण तू असं माझ्यासमोर का एवढी रिक्वेस्ट करतेस? हा जो काही तू आरडाओरडा करतेस त्याने काही साध्य होणार नाही काव्या. तर काव्या बोलते की मग कशाने साध्य होणार आहे सांग, आपण काय केल्याने आपलं सर्व मनासारखं घडणार आहे एवढं तू मला बोल पटकन, असं पण काव्या ही नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की आता आपल्याकडे जे काही आहे त्या समाधान मान तू, ऐक माझं तू काव्या. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की मग मी फक्त मन मारून जगायचं का? अगं मी सांगते तो पर्याय कर ना तू मान्य, घेऊन टाकूयात ना आपण डिवोर्स, असं पण ही काव्या आता नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की नाही नाही जमणार, हे कदापि शक्य होणार नाही. त्यानंतर आता इकडे ही जी काही नंदिनी असते ती बोलते की तू अगोदर मला काय म्हणायचं ते शांतपणाने विचार कर. आयुष्य जर आपल्याला रडवायला बघतंय तर आपण हसून दाखवूयात ना आयुष्याला. मला माहीत आहे तू आत्ता माझं काही ऐकून घेणार नाही. अगं मी आपल्या दोघींचाही विचार करते, तुझ्याही फ्युचरचा विचार करते आणि माझ्याही फ्युचरचा विचार करते. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की अगं वा, तू माझ्या फ्युचरचा विचार करतेस. त्यानंतर नंदिनी बोलते की चल खाली आणि काहीतरी खाऊन घे, असं पण इकडे नंदिनी जेव्हा आता या काव्याला बोलते त्यावेळेस आता काव्याने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो पुन्हा. आता ही काव्या खूप भडकते आणि खूप मोठमोठ्याने ओरडू लागते. काव्या खूप भडकते आणि काव्या बोलते की ताई तू इथून जा पहिली, आणि खूप रडत असते ही काव्या. आता नंदिनी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि ती बिचारी आपली रिटर्न इकडे खाली येते. नंदिनी खूपच रडत असते, नंदिनीला रडूच आवरत नसतं. त्यानंतर आता नंदिनी इकडे खाली येते आणि काव्या ही आपल्या बहिणीकडे वळून बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता काव्या आपला मोबाईल जो आहे तो हातामध्ये घेते आणि जीवाला कॉल करते, परंतु जीवा काही फोन उचलायला तयार नसतो. काव्या बोलते की जीवा तू कॉल उचल. आता इकडे जीवाने तो फोन हातामध्ये घेऊन कट केलेला असतो. आता इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे पुन्हा ही काव्या ह्या जीवाला कॉल करते आणि जीवा आता तो फोन बघतो आणि पुन्हा कट करून टाकतो. त्यामुळे काव्या तर आणखीनच टेन्शनमध्ये येते, तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. त्यानंतर आता काय हा तिसऱ्यांदा आता काव्या फोन करते आणि तेव्हा आता जीवा फोन उचलतो. आता काव्या बोलते की जीवा मला तुला भेटायचंय, बोलायचंय तुझ्याशी खूप. तर इकडे जीवा बोलतो की नाही नाही मला बोलायचं तुझ्याशी. तर इकडे काव्या बोलते की फोन कट करू नको जीवा, तू जर फोन कट केला तर बघ मी तुझ्या पाया पडते, परंतु मला तुझ्याशी बोलायचंय, तर पाच मिनिट मला तू भेट, असं पण इकडेही काव्या आता जीवाला बोलते. तर जीवा बोलतो की ठीक आहे ये टेरेसवरती. त्याच वेळेस आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस इकडे काव्या आणि जीवा दोघे इकडे टेरेसवरती जेव्हा बोलत असतात तेव्हा काव्या बोलते की हे बघ जीवा, मी जर नंदिनी ताईला सांगितलं की माझं तुझ्यावर प्रेम आहे तर ती नक्कीच डिवोर्स देईल.
तेवढ्यामध्ये आता दोघे जेव्हा बोलत असतात तर जीवा बोलतो की नाही काव्या, आता तू माझी नाही राहिलेली. असं जेव्हा दोघे बोलत असतात तेव्हा आता तिथे नंदिनी येते आणि नंदिनी दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मना.